दोन दिवस एवढा पाऊस एवढा पाऊस की रबा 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 पाऊस पडतो, रबा रबा पाऊस पडला. तुम्ही व्हिडिओ बघता पण तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करत नाही, तर तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा, कारण मला लवकरात लवकर दोन हजार पंचवीसमध्ये मला वन के सबस्क्राईब कंप्लीट करायचे आहेत. जास्त नाही शंभर कमेंट करा की याचं चॅलेंज करायला पाहिजे का नाही करायला पाहिजे. तर तुम्ही शंभर कमेंट केले तर याचा मी चॅलेंज करणार. हाय गाईज, कसं तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व चांगले असाल. पुन्हा एकदा तुमचा नवीन ब्लॉग मी सर्वांचं मोस्ट आणि सर्वांना गुड मॉर्निंग, जय श्रीराम. तर काहीच बघा, आज पावसाचं वातावरण जरा कमी आलं, कारण पाऊस खूप होता, तर त्याच्यामुळे माझं काम वगैरे बंद होतं. तर कामामुळं मी व्हिडिओ पण बनवू शकलो नाही आणि लाईट पण दोन दिवस नव्हती, त्याच्यामुळं तुम्हाला मी दाखवू शकलो नाही की एक्झॅक्टली मी काय काय काम केले. तर तुम्हाला दाखवतो की मी कसं काय काम केलेलं आहे. चला आता मी बाहेरच आहे, तर तुम्हाला दाखवतो मी की एक्झॅक्टली मी काय काय काम केलेलं आहे, कारण पूर्ण तर झालेलं नाही काम पावसामुळं. तर आज आज पण थोडा पाऊस कमी आलेला आहे, कारण दोन दिवस पाऊस खूप होता, सर्व बंद, लाईट बंद, सर्वच बंद आणि मोबाईल बंद होता माझा. तर चला तुम्हाला दाखवतो मी की काय काय काम केलं आहे. तर हे बघा, स्टार्टिंग केलं आहे, इकडं साईड नेट लावलेला आहे आणि या साईडला पण नेट लावलेलं आहे आणि हा मेन दरवाजा आहे, हा बघू शकता, हा मेन दरवाजा आहे. ठीक आहे, तर हिशोबाने असं आतमध्ये जायचं आहे. हे बघा, तर अशा प्रकारे हा दरवाजा गेलेला आहे आणि खूप सारं काम पेंडिंगला होतं, ते अर्धं कंप्लीट केले, जर कंप्लीट केलेलं आहे. तर पाऊस जर नसता तर आज कंप्लीट केलं असतं, पण दोन दिवस एवढा पाऊस एवढा पाऊस की रबा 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 पाऊस पडतो, रबा रबा पाऊस पडला. तर तुम्हाला दाखवतो मी की नेट वगैरे कसं लावलं आहे आणि कसं काय झालेलं आहे ते. तर बघायला पहिले खूप अलगच वाटायचं, तर वाटायचं की काय करतो काय नाही, पण जेव्हा पण मी जर नेट लावलं तेव्हा समजलं की एक्झॅक्टली काम परफेक्ट आणि काम पच्चीस. आणि काहीच बघायला गेलं तर आज पाऊस कमी होणारच. तर आणि माझं टार्गेट होतं की तीस तारखेपर्यंत दसऱ्याच्या अगोदर मला ही याचं ओपनिंग करायची होती, पूजा वगैरे करवाय करायची होती, पण पाऊस असेल तर कदाचित नाही होऊ शकणार, होऊ पण शकणार, कारण याच सप्टेंबर महिन्यामध्ये मला स्टार्ट करायचं होतं हे. कारण एक टार्गेट पकडला आहे की यात यात महिन्यामध्ये चालू स्टार्ट करायचं आहे आणि तीन महिन्यामध्ये काय करायचं काय नाही करायचं, कारण पाऊस आहे त्याच्यामुळं जास्त काही करू शकत नाही. आणि बाहेरचं बिझनेस पण स्टार्टअप केलेला आहे, तर ते पण हळूहळू रनिंगमध्ये आहे, पण त्याच्या आधी हे मला पूर्ण प्रॉपर रनिंगमध्ये करायचं आहे, कारण ज्या तिथपर्यंत मी हे करत नाही तिथपर्यंत मी कुठे जाऊ शकत नाही. तर मी हे पूर्ण कंप्लीट करणार. आणि माहिती नाही मला की जेव्हापासून मी हे करायला लावलं आहे ना, तर काय ना काय होतच राहतं आहे, बिमार पडतच राहतो आहे. आणि पहिली गोष्ट तर मी जिम पण बंद केली आहे, तर जिमला पण जावं लागणार मला, कारण व्यायाम वगैरे करायचं होतं, रनिंग वगैरे करायचं तर पूर्ण फिट्ट होतं, पण जेव्हापासून मी बंद केलं आहे तेव्हापासून काय ना काय होतच राहते. तर जिम खूप जरुरी आहे माझ्यासाठी, कारण जावं लागणार. कारण मध्ये मी seventy five day hard challenge मी केला होता, पण तो दोन महिने केला मी आणि कंप्लीट नाही करू शकलो. तर आता विचार करतो की परत मी seventy five day hard challenge परत मी करणार, कारण माझ्यासाठी खूप जरुरी आहे तो. कारण जर मी करणार तर हेल्थ वगैरे परफेक्ट राहणार, कारण हेल्थ खूप महत्त्वाची आहे. कारण हेल्थ चांगली असेल तर काही करू शकत नाही. कारण दोन तीन दिवस मी बघतो कारण हेल्थ तब्येत खराब आहे त्याच्यामुळं काही करू शकत नाही. आणि पाऊस पण आहे, पावसामध्ये जास्त तब्येत खराब वगैरे होते आणि परत आता थंडी वगैरे होणार, थंडीमध्ये पण काही पण होऊ शकते. तर जिम जॉईन वगैरे करावं लागणार. दुसरे मुले जिमला जातात वगैरे, पण बघू आता ते जातात की नाही आता माहिती नाही मिळत. पण मी स्टार्टअप करणार थोडा दोन तीन दिवसामध्ये किंवा पुढच्यामध्ये मी जिम स्टार्टअप करणार. तर काही चला आता इकडे आलो तर पूर्ण पहिले पावसामध्ये पावसाने काय काय नुकसान केली काय नाही केली ते पूर्ण बघून घेतो आहे. त्यानंतर समजणार मला. का दोन दिवस मी इकडे आलोच नाही पावसामुळे, कुठे गेलोच नाही मला पावसामुळे. तर त्याला पहिले आलो तर पहिले बघतोय काय काय. हे मी सगळीकडे वगैरे लावलं होते, त्याच्यामधले पूर्ण जिवंत झाले होते, त्यांना लहान लहान पानं वगैरे फुटली होती जास्त पाऊस पडल्यामुळे. ते त्याच्यामधले सात आठ तर पूर्ण मरून गेलेले आहेत, कारण खूप जास्त पाऊस पडला. आणि इकडे मी हे लावले होते बघा, एक दोन तीन चार पाच आणि इथे सहा सात आठ, ठीक आहे. ह्याच्यामधले बघायला गेलं तर पाच सहा त्याच्यामध्ये जिवंत राहिलेत आणि बाकीचे पूर्ण मेले आहेत. का माहिती नाही काय झालं आहे ना. तर आणि ह्या साईडला पण लावले होते बघा, हे इथे वरती लावले होते, इथे वरती पण लावले होते इथे, तर तिथे पूर्ण मरून गेलेत. आणि आता इथे माती टाकली होती इथे, तर माती पूर्ण परत टाकावं लागणार, पूर्ण धुवून गेलेली आहे. हे बघा, ही पूर्ण माती धुवून गेलेली आहे. ही त्याच्या लेवलला होती, पूर्ण धुवून पूर्ण वाहून गेली माती. आणि याच्यावरती पण हे पण बनवावं लागेल. तर पाऊस आहे बघा, पूर्ण रेडी केलं आहे पूर्ण, आणि पूर्ण आदिवासी टाईप केलेलं आहे. कारण हे असं करणार, त्यावरती गवत टाकणार, गवतावरती पूर्ण प्लास्टिक येणार आणि त्याच्यावरती परत गवत येणार. कारण का, कारण जास्त ऊन असल्यामुळे ते गवतामुळे का थोडं थंड राहणार, जास्त गरम वगैरे होणार नाही. कारण इथे मी राहणार, इथे इथे मी राहणारच, कारण आमच्याकडे चोर वगैरे खूप आहेत, ठीक आहे. तर मी राहणार घरामध्ये आणि इकडनं कोणी चोरी करून घेऊन जाल समजणार नाही, तरी मी इथे झोपायला वगैरे राहणार, ठीक आहे ना. तर तुम्हाला सांगायला पण आता तुम्हाला सांगायला तुम्हाला खूप हसू येणार, कारण आमच्या गावामध्ये असे चोर आहेत की त्यांना लाकडं असतात ना, जी सुकलेली लाकडं असतात ती पण चोरतात, समजलं. तर इथे मी जे काय करणार तर त्याची गॅरंटी नाही मिळत, कधी कोण चोरी चोरी करून जाणार घेऊन ना तर समजणार पण नाही. लाकडं माणसाला कमी पडतात आमच्याकडं, सुकलेली लाकडं चोरतात. तर इथे जे पण मी काय करणार ते तर सांगू शकत नाही, त्याच्यावर लोकांचे डोले वगैरे असणार, तर त्या हिसाबाने सर्व सर्व विचार करून सर्व विचार करून ते सर्व करा गोष्टी करायला लावल्यात. तर थोडा टाईम वगैरे लागणार ते गोष्टी सर्व गोष्टी करण्यासाठी, तर करत आहे आणि करणार, इथे राहणार पण. लाईट वगैरे घेतली आहे, ठीक आहे, पूर्ण लाईटीची सेटिंग वगैरे करायची बाकी आहे, पण लाईट पूर्ण मेन लाईन घेतली आहे आता, बाकीचं बा बाकीचं राहिले करायचं ते पण कंप्लीट करणार. आणि काहीच तुम्ही चांगल्या प्रकारे मला सपोर्ट करत आहे तुम्ही, तर अशा प्रकारे तुम्हाला मी अजून सांगेन की माझा व्हिडिओ बघा, तुम्ही लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि चांगल्या तुम्ही कमेंट करा, कारण खूप सारे असं चांगल्या चांगल्या नवीन नवीन लोक मला सबस्क्राईब करतात आणि चांगल्या चांगल्या लोक कमेंट करत आहेत. तर सर्वांना धन्यवाद की मला चांगले कमेंट करतात आणि सपोर्ट करतात, असं तुम्ही सपोर्ट करत राहा. आणि काहीच तुम्ही व्हिडिओ बघता पण व्हिडिओला लाईक पण करता पण तुम्ही कमेंट करत नाही, तुम्ही व्हिडिओ बघता पण तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करत नाही, तर तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा, कारण मला लवकरात लवकर दोन हजार पंचवीसमध्ये मला वन के सबस्क्राईब कंप्लीट करायचे आहेत.
तर तुम्ही व्हिडिओ बघता तर नक्की तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, ठीक आहे. कारण वन के वन के मी स वन के सबस्क्राईब मी कंप्लीट करणार तर काहीतरी वाटणार की काहीतरी मी कंप्लीट केलेलं आहे. आणि यूट्यूबवर वन के सबस्क्राईब कंप्लीट करायला खूप मेहनत लागते, ती मेहनत मी करत आहे. तर तुम्ही ठीक आहे, तर तुमचा जर सपोर्ट असणार, तुमची जर साथ असेल तर नक्कीच माझ्या चॅनलवरती वन मिलियन सबस्क्रायबर कंप्लीट होतील. आणि वन मिलियन सबस्क्राईब त्यानंतर एक हजार सबस्क्राईब कंप्लीट झाल्यानंतर खूप मोठं सेलिब्रेट करणार, ठीक आहे, तुम्हाला बघायला भेटणारच. तर काहीच नक्की तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. तर लहान लहान पाऊस स्टार्ट झालेला आहे, तर चला पटकन तुम्हाला मी दाखवतो पूर्ण याचा नजारा वगैरे कसा आहे, ठीक आहे. तर चला तुम्ही व्हिडिओ तर तुम्ही आता व्हिडिओची मजा घ्या. तर गाईज चला आता जातो मी घरी, कारण दवाखान्यामध्ये जाऊन आले तर ती दवा वगैरे दिलेली आहे, तर ते खायचं आहे. तर हेल्थ पण खूप महत्त्वाची आहे. तर जातो पहिले जे औषध वगैरे आणले ते पितोय, कारण लवकरात लवकर चांगलं वगैरे व्हायचं आहे. कोणाची नजर लागली काय माहिती नाही मिळत, पण जे पण आता दवाई वगैरे आणलेली आहे तर ते खातोय वगैरे, थोडा आराम वगैरे करतोय.
One eternity later.
तर काहीच मी चाललो आहे नदीवरती, कारण पाऊस वगैरे नाही मिळत. बघा पूर्ण वातावरण चेंज झालेलं आहे. तर बोललात पाच दिवस पाऊस खूप पडेल, पण पाऊस काय आज कमी झालेला आहे आणि वातावरण पण चेंज झालेलं आहे, तर पाऊसच नाही मिळत. आणि ढग बघा किती भारी ढग निघालेत आज, निघालेत ना खूप जबरदस्त. तर मी नदीवर चाललो आहे, कारण छत्री वगैरे काय घेतलीच नाही मिळत, कारण पाऊस येईल नाही येईल याची गॅरंटी नाही. तर चाललो आहे, रिक्स घेऊन चाललो आहे नदीवरती. तर सर्व नदीवर तर गेलेत. आणि बघा कुत्रा आलेला आहे, यू बघा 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 कोल्हा, बघा कोल्हा. चल जा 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 बल जा. तर कायच बघा भेटला होता यू. तर गाईज हा गेलेला आहे तिकडे, ठीक आहे. तर मी नदीवर चाललो आहे. गाईज बघा दोन मिनिटामध्ये वातावरण चेंज, पाऊस येऊ शकतो. दोन मिनिटामध्ये वातावरण चेंज झाले. तर काही नाही, चाललो आहे मी नदीवरती, तर जातोय तिकडे आता, ठीक आहे. तर चला तुम्हाला मी नजारा दाखवतोय, खूप आज भारी. तर मी पण खूप दिवस गेलो नाही मिळत, पूर्ण झाडी झाले, जंगल झाडी गवत खूप जास्त आलेलं आहे. तर तिथून गे तिथे गेल्यानंतर तिकडनं पूर्ण नजारा बघण्यासाठी अतिशय सुंदर आणि उत्कृष्ट सुंदर बोलू शकतो आपण. तर बघायला जाऊ नजारा आपण. तर नदी पूर्ण तिकडे दिसते, वरती वरपर्यंत दिसते, तर ते बघायला जातोय. तर चला तुम्हाला मजा करतो मी, let's go. तुम्हाला आवाज येत असेल पूर्ण, ते पाण्याचा आवाज येतोय, नजारा. तर चला जाऊया पूर्ण.
बंटागर गाने में
काय सो इकडे वरती जायचं आहे बघा. चला तर काय खूप छान नजारा आहे आणि इथे आल्यानंतर काहीतरी फील होतं आहे की किती भारी वाटतं, असं वाटतं कुठेतरी पोहोचलो आहे जन्नतमध्ये. इथे आल्यावर जन्नतमध्ये वाटते, जन्नतमध्ये, कारण इकडनं पूर्ण माऊलीचा डोंगर वगैरे आहे आणि इकडं बोलतात कुडूसपर्यंत इकडे दिसतंय. इकडनं शहापूर या साईडला एक माऊलीचा डोंगर आहे, तिथपर्यंत दिसतंय आणि पूर्ण जंगल, घनदाट जंगल आहे पूर्ण. तर त्याला पूर्ण आता व्ह्यूचा तुम्ही मजा घ्या खूप जास्त प्रकारे. अतिशय सुंदर असा नजारा बघण्यासाठी, कारण खूप पहिल्यांदाच मी आलो इथं आलो इथं. किती भारी नजारा वाटतो आणि पूर्ण जंगल बघा इकडे.
डोंगराची हवा न वाहिला सोसला गारवा.
काहीच नजारा चेक करा, चेक the view. तर काहीच पुढे ढग वगैरे बघा आणि असा नजारा बघायला खूप कमी भेटतोय, ठीक आहे. आणि मी इथे आलोय बघण्यासाठी, तर खूप भारी वाटतोय आणि आजचा नजारा खूप खतरनाक कडक आहे. तर अशा प्रकारे गाईज तुम्ही पण माझा व्हिडिओ नक्कीच बघा आणि गाईज आणि गाईज कोणी व्हिडिओ करा व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा, ठीक आहे. Check this view.
A few moments later.
काय नदी आलोय हे बघा, पूर्ण खूप जास्त पाणी आहे, जास्त म्हणजे त्याच्यापेक्षा जास्त पाणी नाही मिळत. हे बघा, तर गाईज बघा नजारा. तर गाईज चाललोय आता नदीच्या घरी चाललोय आणि बघा कडून कडून बऱ्याचशा पाला घेऊन चाललोय. तर हे कारण मला लागतोय, बोलताना प्रत्येक वीकमध्ये हा मला लागतोय, कारण जे पण आहे त्यांच्यासाठी घेऊन जातोय आणि त्यांना पाजतोय, ठेचून त्यांना पाजतोय. तर गाईज तुम्ही सांगा, तर काय तुम्ही कमेंटमध्ये सांगा का याचं कडुनिंबाच्या पाण्याचं ठेचून पूर्ण एक ग्लास पाणी करून प्यायला पाहिजे का? तर हे चॅलेंज करायला पाहिजे का? जर का तुम्ही शंभर कमेंट तरी आले ना की याचं चॅलेंज कंप्लीट चॅलेंज त्याचे चॅलेंज करायला पाहिजे, पूर्ण ठेचून त्याचं पूर्ण पाणी करून एक ग्लास प्यायला पाहिजे, तर हे चॅलेंज करेन, ठीक आहे. तर तुम्ही कमेंट करा की याचे चॅलेंज करायला पाहिजे का नाही पाहिजे करायला पाहिजे, कारण हे खूप कडू आहे, ठीक आहे. जसं बोलतो कारलं, तसं हे कारल्यापेक्षा हे कारल्यापेक्षा अतिशय कडू आहे आणि हे हेल्थसाठी पण खूप गरजेचं असते, खूप महत्त्वाचं असतं. तर बोलतात ना ला, तर एकदा याचं पाणी प्यायला पाहिजे, ठेचून पाणी करून प्यायला पाहिजे. तर तुम्ही कमेंट करा की हे चॅलेंज मी करायला पाहिजे की नाही करायला पाहिजे. जास्त ना शंभर कमेंट करा की याचं चॅलेंज करायला पाहिजे का नाही करायला पाहिजे. तर तुम्ही शंभर कमेंट केले तर याचा मी चॅलेंज करणार. तर तुम्हाला मी लाईव्ह प्रॅक्टिकल दाखवणार याचं. कधी पिलीला नाही मिळत मी, पण तर तुम्ही जर कमेंट केला तर मी नक्कीच चॅलेंज करणार याचं, ठीक आहे. तर गाईज माझा ब्लॉग मी इथेच एंड करतोय. तर भेटू तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चला ओके बाय.